आई, चला ना मग. हं? लेट होऊन राहिलं ना आपल्याला, चला ना मग. हो, जाऊ ना, जाऊ, चाल मग. हे पाय का, त्या मावशीने आपल्या सगळ्याला बोलावलं. ती मावशी चार चार खेप म्हणत आहे की तुमच्या तिन्ही सुनायले आणा बाई, तुम्ही या. पण मग आता मला वाटते छाया असं काही येत नाही म्हणते. आता दोन जीवाची हाय, बसणं उठणं भारी जाते, लोकांच्या घरी कुठे त्रास. मग मला वाटते प्रियंकाला घ्यावं नाही का हो? बापरे, प्रियंका आणि माझ्या मावशीच्या घरी ती धिंगाणा घालते प्रियंका. हिला कुठे न्यायला परवडते का? तिला नेतच नाही मी तिथे. मग म्हणा कसं करू मी आईला? असं म्हणते की छाया वहिनीजवळ, छायाताईजवळ ठेवा, एकटी आहे बिचारी. काय झालं हो तेजू? आई, म्हटलं प्रियंका ताईला न्यायला काही नाही हो सोबत, पण छायाताई एकटं राहतील का मग? म्हणजे कसं, छायाताई प्रेग्नेंट आहेत आणि प्रेग्नेंट बाईला एकटं कसं काय ठेवा? आता हे चाललं राहतील अकोल्याला. गोपाल दादा आणि बाबा दिवसभर दुकानात राहतात, कुठे दादा घरीच नसतात, म्हणजे कामामुळे बाहेरच राहतात ते. मग छायाताई एकटं राहणार आहे का? तसे आपल्याला 2 दिवस मुहूर्त आहे ते 2 दिवस येऊ देत नाही माझी मावशी. मग 2 दिवस छायाताई एकटी राहणार आहे काय? दुखलं सुकलं, दोन जीवाची बाई, बरोबर आहे की नाही? नाही, तुम्ही म्हणसान तसं. मी फक्त असं माझा डाऊट क्लिअर केला की असं आहे ना, म्हणून मला भीती वाटत आहे. अ my हो, पाय हो, माय लक्षातच नाही आलं हो तेजू. बरोबर बोलली तू. <laughs> पाय माय, खरंच बरोबर आहे. ती घेतच नाही मग प्रियंकाला, तिच्या जवळ ठेवतो. आपणच जाऊ दोघी सासू सुना, नाही? चाल मग, किशोर बसून देते ना आपल्याला, तर तिकडे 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 मग अकोल्याला जाते ड्युटीवर त्याच्या. हा, चाल. जमलं.
चला मग, तुम्हाला दोघीला बसून देतो मी आणि मी चाललो जातो तिकडे ड्युटीवर माय.
हो हो, चाल. आई, निघाले का तुम्ही? थांबा, माझी तयारीच राहिली अजून. आवा ते प्रियांका, ते आम्ही दोघी सासूनच जातो म्हटलं, तेजस्विनी आणि मी. कसं छाया येत नाही आणि मग एकटी कुठे ठेवू छायाले? हं? तू थांब छायाजवळ घरी, एकटी ठेवणं बरोबर नाही ना मग तिले. अरे हो, मी तर विसरूनच गेली, छाया तर येत नाही. बरं बाई, ठीक आहे ना, मी जसं पण तिच्यानं कामही होणार नाही. मी राहते ना मग घरी, नो प्रॉब्लेम. मी राहते घरी, जा जा तुम्ही जा. <laughs> मला मावशीनं म्हटलं होतं हिच्या, ये जो बाई, ये जो बाई, पण आता घरी पण कोणी नाही ना. जाऊ द्या, नंतर कधीतरी बाळ पाहायला मीच जाईन ना. <laughs> बाळ पाहायला मीच जाईन. हो, हा लेकरू झालं की तूच जाजो बाई. हां, आता राय बाई घरी, कोणी नाही म्हणून नाही नेलं असतं तुले, हरिकली होती व तू. मला एक कळत नाही, मावशी माझी आहे, मी का बा हरिकते काय मी? बाळ पाहायला मी जाईन म्हणते. म्याड लेकाची तुझा काय नातेवाईक नाही वाटते काही, कोणी विचारत नाही वाटते नातेवाईक स्वतःचे, दुसऱ्याच्या चालले ना खूप.
आई, तुम्ही या प्रियंकाले, तिला नका ठेवू तुम्ही घरी. किती दिवसाची म्हणून राहिली ते नाही तिले. मी काय करू शकत नाही का? मी काय बिमार आहे का? हं? मी याच्या पहिले काय कामं केले नाहीत का? असं का तुम्ही 8 दिवस राहून राहिले काय? लवकरच येणार आहे. नाही तुम्ही तिले, मी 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 पाहून घेईन माया. आ नेऊ काय? पाय व मग तुझ्यापाशी कोणी आहे काय? पडली धरली, दुखलं सुकलं, हा एकटी काय काय करशील कामं? नाही व, राहू दे तिच्यापाशी सब दिले. कशाले? तिथे काही एवढं होण्याचं काम थोडी नाही. नाही नाही, ज्ञान तिले खरंच नाही. मी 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 करतो आई माया, एवढं काही हे नाही आहे. नाही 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 ताई, मी नाही जात. आई तुम्ही जा, मी नाही जात. नाही, मी थांबतो ताईजवळ, जा तुम्ही. नाही ना, ठीक आहे मग येतो मग आम्ही. हा, लक्ष बरोबर ठेवायचं आणि फोन करत जाय. हो आई, फोन लावतो ना तुम्हाला. नमस्कार मैत्रिणींनो, आता तेजस्विनीच्या वहिनीची सांजी आहे. आता त्या तेजस्विनीच्या वहिनीची सांजी कुठं होणार आहे हे आपण दाखवणार आहोत आपलं दुसरं चॅनल जे आहे वाहवा कॉमेडी कार्टून, त्याच्यावर त्या सांजीचा व्हिडिओ अपलोड होणार आहे. तर माझ्या ज्या ज्या बहिणींनी अजूनही दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब नशीन केलं तर प्लीज दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कसं आहे, दोन्ही चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब करसाल तर तुम्हाला दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ज्याने ज्याने अजूनही सबस्क्राईब नाही केलं आपलं दुसरं चॅनल, त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. याला पण नसणार केलं सबस्क्राईब तर याला पण करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर आता सांजीचा व्हिडिओ उद्या सकाळी 11 वाजता येणार आहे दुसऱ्या चॅनलवर, तर त्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा. आणि हा व्हिडिओ समोर आहे, कुठे जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण पाहत चला. कुठे गेली व तुझी आत्या? साक्षी, आता कुठे गेली तुई आई? अशीन ना त्या घरात अशीन. आई, आत्यानं आता घर बांधलं पाय ना आई. किती मोठं घर बांधलं आता आत्यानं. बापरे, हे घर तुम्ही पाहिलंच नव्हतं आत्याचं. हो बाई साक्षी, हे घर तर पाहिलंच नव्हतं गड्या. ते बाबा म्हणे घर बांधलं म्हणे बाईनं, रेखा बाईनं घर बांधलं, घर बांधलं. हे घर तर पाहिलंच नव्हतं. एवढं मोठं घर काही बांधलं आत्यानं तर. ननद बाई, आ ननद बाई, ननद बाई. अरे बापरे, वहिनी. <laughs> वहिनी, साक्षी, या या या. अचानक? आ अचानक बाबा, अचानक. ये मी परदेशात तुम्ही आल्या माझ्या घरी का मी स्वप्न पाहून राहिली? नाही नाही बापा ननदबाई, आम्ही अचानक आलो, अचानक आलो आम्ही तुमच्या घरी. स्वप्नात नाही आहे काही वहिनी, आम्ही आलो. वहिनी, तुम्ही आले? मला चिमटा खोडा बरं, चिमटा खोडा. मला मला विश्वासच नाही बसू राहिला तुम्ही आले. यकीन नाही उरायला मला. हं? सूर्य कुकून निघाला व साक्षी आज त्या मायले. माझ्या आत्याचं घर दिसलं. हं? चिमटा खोडा बरं ननदबाई.
काय ननद बाई, एक चान्स सोडत नाही टोमणा मारायचा भाऊजाईले. मजाक केली हो वहिनी, मी बी तर मजाकच केली. घ्या मग आता चिमटा फोडतो तुम्हाला चांगला. आ बाबा, केवढं ना हो वहिनी, केवढा ना चिमटा बी तोडला हो मले. आता पटलं ना तुम्हाला वहिनी खरंच आली म्हणून? जेवढा जोरात चिमटा तोडला तेवढं खरं वाटलं तुमच्या मनाला. आता आता पटलं की नाही? ओ बाबा, पटलं वहिनी, पटलं. बापा रे वहिनी, हात काढा बापा. काय वहिनी, तुमचा स्वभावच नाही बदलला काय अजून बी? हा. काय बापा ननद बाई, मस्त पाळणा, हा मस्त घर कधी बांधलं हे एवढं सगळं? <laughs> वहिनी, किती दाबा लावलं वा वहिनी तुम्हाला ननदचं घर पायाले. आले नाही तुम्ही? माझ्या भाऊ किती वेळा येऊन गेला. पटलं की नाही आता बांधलं म्हणून? तुम्हाला तर वाटते की ननद नाही निरा मावट्याच करते मरते काय, जकाच मारते काय. आता पहा बरं, हा किती चांगलं साजरं घर बांधलं, मोठं धाट. हे तर काहीच नाही, लय मोठं आहे मांग. सर दाखवतो तुम्हाला. हो. <laughs> कुठं डाका टाकला बापा ननद बाई, एवढं मोठंच्या मोठं घर बांधून दिलं, कोणाची मान उडवली? कशा बोलता हो वहिनी? डाका काले डाका लागते? माझ्या पोरानं बांधलं मग तुमच्या भाच्यानं. डाका काले डाका लागते? मेहनतचं आहे आमचं, काही बोलत नाही. चला दाखवतो तुम्हाला घर. चालू साक्षी. आणि आता आल्या म्हणजे राहता, 2 दिवस राहता. राहतो ना ननद बाई, आलो म्हणजे राहतो ना आता. ननदच्या घरी येत असं नाही कधी. राहतो आता, चांगली सरबराई करतो आता, राहतो आता. या बा वहिनी इकडे, अंदर दाखवतो तुम्हाला घर, या. हो, आली आली. माय बाई, लय चांगलं घर बांधलं माय ननदनं तर. हं? साक्षीचे बाप म्हणे, माय निर्मला म्हणे, लय साजरं घर बांधलं म्हणे माया बहिणीनं, पाहून ये म्हणे. मग साक्षीच्या बापाचं लय मत होतं साक्षीला द्यायचं इथं, पण मायाच मत नव्हतं. म्हटलं याच्यापेक्षा साजरं पाहिजे माया पोरीले. पण माई साक्षी, हं? काही नाही, नकटीनं नाक नकटं केलं होतं. बरी आहे आता आत्या, दुसरीकडे दिल्यापेक्षा बरं आहे त्याच्या घरी आता, म्हणून देतो. पाहतो विचार करून, तसं साजरं तर दिसू राहिलं बाई वरून. आता मग समजीन का हाय अंदरलं तर. चाल व साक्षी, घर पाहू आत्याचं. आई, हे पाय, माझ्या लग्नाचा विषय काढू नको तू आत्याच्या घरी, हा, नाही तर मी येतच नाही इथं. चालले जा तुम्ही. बघी बस. जेव्हा पाहिजे चर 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 चर. आत्याच्या घरी देऊ नको म्हणते मला नकटे. नाक नाकटं काय केलं वा माय? तुला चांगलं पाहून राहिली ती मी. मरत या घरात. चांगलं आहे हे बी बांधला का घर ते आई, मी जाऊ काय? जाऊ काय मी डबलसाठी जाऊ का मी कुठे?
चुप बस. अगं तू तरी हं? चाल म्हटलं ना तुले. आई, तुला मी साफ शब्दात सांगू राहिली, मला इथं नाही राहायचं, मी चालली घरी. इथे नाही राहायचं, कुठे जायचं तुले नकटे? हा, काऊन माया माझी खाऊ राहिली व एवढा? हा, 2 वर्ष झाले माया जीव खाऊन राहिली. इथं राहायचं तर राहायचं नाही. कुठं राहायचं हो तुले? कुठं राहायचं तुले? नकटे, नाक नकटं करून आलते तू. हे बी रेखी करते की नाही काय मी तुले सून आता. नकट्या पोरले कोणी नाही करत.